नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Man dhaga धागा जोडते नवा या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता हा सार्थक झोपेतून उठलेला असतो. वृंदा, शलाका, आदर्श आणि आकांक्षा व सुखदा हे सर्वजण सार्थकच्या रूममध्ये जाऊन सार्थकला आता विश करत असतात. सर्वजण सार्थकला हॅपी बर्थडे सार्थक असे मोठमोठ्याने ओरडत असतात. त्यामध्ये आता सार्थकला विश करण्यासाठी ह्या सुखदाने एक केकसुद्धा आणलेला असतो. तर आता सार्थक तो केक कट करतो आणि सर्वजण आता सार्थकला मोठमोठ्याने हॅपी बर्थडे असे म्हणत विश करत टाळ्या वाजवतात. नंतर आता सर्वजण एकमेकांना केक भरवत सार्थकसुद्धा सर्वांना केक भरवतो. आता आदर्श, वृंदा, शलाका आणि आकू हे रूममधून निघून जातात. तर आता ही सुखदा पुन्हा या सार्थकला हॅपी बर्थडे सार्थक असे बोलते. तर सार्थक या सुखदाला thank you असं बोलतो. त्यानंतर आता ही सुखी बोलते की सार्थक, हे बघ, तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवं आहे? तर सार्थक बोलतो की नाही गं, कसलं गिफ्ट नको मला तुझ्याकडून. नंतर सुखदा बोलते की नाही सार्थक, मी तर तुझ्यासाठी उद्या खास गिफ्ट तर देणार आहेच, परंतु तू किती नाही म्हण तरी मी तुला गिफ्ट देणारच आहे. चल गुड नाईट सार्थक, झोप तू आता, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यानंतर आता ही सुखदा रूममधून जाते. इकडे सार्थकला आनंदीची आठवण येते. हा सार्थक बोलतो की आनंदी, तुम्ही गेल्यापासून हा सातवा बड्डे आहे आणि मला माहीत नाही तुम्हाला माझ्या बड्डेची आठवण आहे की नाही, परंतु मला तुमची खूप आठवण येते, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या आनंदीला सार्थकच्या बड्डेची आठवण आलेली असते. आनंदी आपल्या हातामध्ये खूप काही गुलाबाचे फुलं घेते आणि बोलते की सार्थक सर, माफ करा मला, मला माहीत आहे आज तुमचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाला तुम्हाला माझी खूप आठवण येणार आहे, परंतु काय करणार सार्थक सर, मी प्रत्यक्षामध्ये तर तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शकत नाही, असे पण आनंदी ते गुलाबाचे फूल आपल्या हृदयाशी कवटाळून आपल्या मनाला सांगते. ही आनंदी समोर असणाऱ्या देवासमोर येते आणि बोलते की हे बघ देवा, माझ्या सार्थक सरांना उदंड आयुष्य दे. मी तर सार्थक सरांसमोर आता जाऊ शकत नाही. सर जर माझ्यामध्ये गुंतले तर ते पुढेच कधी जाऊ शकत नाही, त्यामुळे प्लीज त्यांना त्यांचा मार्ग मोकळा करून दे देवा, असे पण ही आनंदी आता देवासमोर हात जोडत बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मनोज, अण्णा, मालती हे रूममध्ये असतात. त्यानंतर आता मनोज व अण्णा दोघे चहा पित असतात. तर आता मनोज ह्या लीनाला आवाज देत बोलतो की लीना, अगदी सुंदर चहा केलाय बरं का तू. त्यानंतर अण्णा बोलतात की हो. तर आता इकडे असं बघायला मिळतं की अण्णा या मनोजला सांगतात की आज सार्थक सरांचा वाढदिवस आहे, माझ्या मनाला तर असं वाटतं की आपण सार्थक सरांना शुभेच्छा देण्यासाठी जाऊयात, असे पण अण्णा या मनोजला बोलतात. तर आता मनोज बोलतो की हो, मला तर आनंदी मॅडमने म्हणजे कल्याणी मॅडमने सांगितलं आहे पाठीमागच्या गोष्टी सर्व काही विसरून पुढे फॉलो करत जायचं आणि मी पण आता तसंच करणार आहे, असे पण आता मनोज या अण्णांना सांगतो. तर अण्णा बोलतात की ठीक आहे, मी सार्थक सरांना कॉल करून कळवतो की आम्ही तिकडे येतोय म्हणून.
आता तिथे लीना येते. लीना अण्णांना बोलते की नाही सार्थक सरांना कॉल करायचा नाही आहे, त्यांच्याकडे जायचं नाही आहे, कारण आता आत्ताशी आपलं कुठेतरी सुरळीत पार पाडलं आहे आणि लगेच आता त्या जुन्या चक्रव्यूहामध्ये कशाला जायचं आणि जुन्या आठवणी कशाला काढायच्या, असे पण आता ही लीना या अण्णांना सांगते. म्हणजे आता मनोज बोलतो की नाही आपल्याला तिकडे जावंच लागेल. तर आता लीना बोलते की सार्थक सर आहेत चांगले, परंतु त्यांच्या घरचे कसे आहेत हे तर आपल्याला चांगलेच ठाऊक आहेत, असे पण ही लीना मनोज अण्णांना सांगते. जवळ उभी असलेली मालती बोलते की मला पण लीनाचं म्हणणं पटतंय. तर मनोज पण बोलतो की हो मला पण असं वाटतं की सार्थक सरांना आपण इकडेच बोलूयात, असे पण आता अण्णाला हा मनोज बोलतो. तर अण्णा बोलतात की आता आपण फोनवर आता सार्थक सरांना शुभेच्छा तर देऊयात. तर मालती बोलते की ठीक आहे करा फोन तुम्ही त्यांना. तर आता अण्णा या सार्थक सरांना कॉल करत असतात. इकडे असं बघायला मिळतं की आश्रमामध्ये आनंदी आणि रेवती दोघे एकमेकींशी बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदीला सुखदाचा कॉल येतो. सुखदा बोलते की अगं मला आज साडी घालायची आहे, नेमकं आता तीन चार कलर आहेत, नेमकं कुठली साडी कलरची मी घालू ते मला कन्फ्यूज होतं आहे थोडंसं, तू मला सांगशील का, असे पण आता ही सुखदा या आनंदीला बोलते. त्यावर आनंदी बोलते की मला एक सांग, तुम्हाला साडी घालून नेमकं कुठं जायचं आहे. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की अगं कुठं जायचं नाही आहे, आज माझ्या खडूचा बड्डे आहे, त्यामुळे घरामध्येच पार्टी ठेवलेली आहे, असे पण सुखी या आनंदीला सांगते. तर आनंदी बोलते की हो का, आज त्याचा पण बड्डे आहे का? तर आता सुखी बोलते की अजून कुणाचा बड्डे आहे मग. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी बोलते की सुखी मॅडम तुम्हाला कुठलाही कलर साडीचा छानच दिसेल. तर आता ही सुखी बोलते की अहो कल्याणी मॅडम तुमचा तर हा डायलॉगच आहे. इकडे आता फोन ठेवल्यामुळे इकडे ही आनंदी विचार करू लागते की आज तर सार्थक सरांचा सुद्धा बड्डे आहे, मग नेमकं आता ह्या खडूचा म्हणजे ह्या सुखी मॅडमच्या सुद्धा राजकुमारचा आज बड्डे आहे, तो तर सार्थक सर नसेल ना, विचार आनंदीच्या मनामध्ये येतात. आता मित्रांनो आता तेवढ्यामध्ये विशाल आता आपल्या हातामध्ये केक घेऊन आनंदीच्या समोर येऊन उभे राहतो. विशाल बोलतो की आज माझ्या मित्रांचे सुद्धा वाढदिवस होते, त्यांच्यासाठी मी केक घेऊन गेलो होतो, म्हटलं चला कल्याणी मॅडमला सुद्धा आवर्जून केक घेऊन जायला हवं, असे पण आता विशाल या आनंदीला बोलतो. तर आनंदी बोलते की हो का, आज एकाच दिवशी बऱ्याच लोकांचे वाढदिवस असतात ना, मी पण कसलीही काळजी करते. दुसरीकडे आता शलाका आणि वृंदा आता ह्या पार्टीमध्ये दारूचा प्लॅनिंग करत असतात. आता ही शलाका या आईला बोलते की आई नेमकं ही दारू कुणाला पाजायची ग? वृंदा बोलते की अगं ही दारू आहे ना, ही आता आपण सुखदाला पाजायची, असे पण ही वृंदा आता या शलाकाला ती दारूची बाटली दाखवत बोलते. त्यानंतर आता शलाका खूप खुश होते. तर वृंदा बोलते की आता त्या सुखदाला खूप काही दारू पाजायची आणि नसेल तो तमाशाच करायचा, असे पण आता वृंदा शलाका एकमेकींशी बोलतात. दोघी खूप खुश होतात. तर शलाका या वृंदाला घट्ट मिठी मारते आणि बोलते की आई तू तर ही खूप मस्त आयडिया केली ग.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये छान पूजेची तयारी चालू असते, कारण सार्थकचा वाढदिवस असतो. घरामध्ये अगदी सुंदर असं छान वातावरण असतं. आता ही सुखदा छान सुंदर साडी घालून तयार होते. आता इकडे ब्राह्मण गुरुजी पूजेची तयारी करण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यामध्ये सुद्धा तिथे येते. तर आता सुधा सुद्धा ही पूजेची तयारी करण्यासाठी मदत करत असते. तर सुखदा बोलते की अगं मावशी, तू कशाला काळजी करतेस, तू कशाला मदत करतेस, आम्ही आहोत ना, भिंगरी आहे माझ्या मदतीला, तू बस बरं इथे शांत, असेही सुखदा या सुधाला त्या सोफ्यावरती बसवत बोलते. तेवढ्यामध्ये आकू तिथे येते. आकू सुखदाला बोलते की अगं सुखी, एक स्माईल दे ना, मी तुझा मोबाईलमध्ये सेल्फी काढते. त्यानंतर सुखदा ही बोलते की झालं का तुझं चालू? तर ही आकू बोलते की हो, आज माझ्या दादाचा वाढदिवस आहे ना. तर आता सुखी बोलते की माझ्या पण आज फ्रेंडचा वाढदिवस आहे. तर आता सुधा खूप खुश होऊन त्या दोघींकडे बघत राहते. आता ही सुधा ह्या शलाकाला बोलते की अगं शलाका, तू काहीतरी काम कर ना. तर शलाका बोलते की हो, मी आता सर्वांना कोल्ड्रिंक्स वाटणार आहे. तर आता ही सुधा बोलते की अगं परंतु कोल्ड्रिंक्स कुणी आणलंय? तर आता वृंदा बोलते की अगं आणू आपण. तेवढ्यामध्ये आता ही सुधा या वृंदाला बोलते की सहा वर्षातून आज कुठेतरी घरामध्ये सार्थकचा वाढदिवस साजरा होतोय. मला असं झालं माझ्या सार्थकचा वाढदिवस कधी साजरा होईल. तर इकडे वृंदा बोलते की हो ना गं, मला पण सार्थकच्या वाढदिवसाची खूप हौस होती. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक छान आटोपून खाली येत असतो. तेवढ्यामध्ये पायऱ्या उतरत असताना ह्या सार्थकचा पाय घसरतो. आता ही सुखदा आपल्या हातामध्ये खूप काही फुलांची टोपली घेऊन चाललेली असते. तेवढ्यामध्ये आता सार्थकचा पाय घसरून तोल जाणार, तर सुखदा या सार्थकला सावरते आणि सार्थकच्या चेहऱ्यावर पूर्णपणे या सुखदाच्या हातामध्ये जी फुले असतात ती पडतात. आता दोघे एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात. सुधा शलाका वृंदा जवळच असतात. सर्वजण हे बघत असतात. तर आता ही शलाका या आपल्या आईला सांगते की ही सुखदा सार्थक जवळ जाण्याचा एकही चान्स असा सोडत नसते. आता अक्कू बोलते की अरे आहे त्या स्थितीमध्ये थांबा, मला तुमचा एक फोटो काढायचा आहे. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की अक्कू, तू काही लहान आहेस का गं, काही कसं बोलते? तर आता ही सुखी बोलते की आपली मजा करते, एवढं कशाला तू सिरियसली घेतोय, किती फनी होतं नाही आताचं मस्त, असे पण आता ही सुखी या सार्थक समोर बोलते. तेवढ्यामध्ये सार्थकच्या मोबाईलवर अण्णांचा कॉल येतो. तर आता सार्थक फोन उचलतो आणि बोलतो की बोला ना बाबा. तर आता अण्णा या सार्थकला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. त्यानंतर मालती देते, त्यानंतर मनोज देतो. आता सर्वजण या सार्थकला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात आणि हे सर्व सुधा ऐकते. सुधाचा चेहरा थोडासा नाराज होतो. त्यानंतर आता सार्थक बोलतो की तुम्ही मला सर्वजण फोनवर वाढदिवसाच्या शुभेच्छा देताय, अहो घरी या ना, तुम्ही पण माझ्याच कुटुंबाचा एक भाग आहात आणि माझा आज वाढदिवस आहे, त्यामुळे घरी थोडीशी पार्टी ठेवलेली आहे, असे पण सार्थक फोनवर या अण्णा मालती लीनाला बोलतो. असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या अण्णांना जेव्हा आपल्या घरी बोलावत असतो तेव्हा मात्र ही सुद्धा आता सार्थककडे रागानेच बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनोज ह्या सार्थकला बोलतो की नाही सार्थक सर, आम्हाला सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी आज जायचं आहे, त्यामुळे आम्ही तिकडे येऊ शकत नाही, असे पण मनोज या सार्थकला फोनवर सांगतो. त्यावर सार्थक बोलतो की ठीक आहे, मी तुम्हाला तसंही मिस करेल आणि तो फोन ठेवतो. असं बघायला मिळतं की आता शलाका वरुणदा त्या ज्यूसमध्ये दारू टाकून सर्वांना देत असतात. तर सुखदा बोलते की काय शलाका, आज तर तू माझ्यासाठी चक्क ज्यूस घेऊन आली.
तर मित्रांनो, आता ती सुखदा सर्व काही ते ज्यूस पिऊन टाकते. आता सुखदा ते ज्यूस पिल्यामुळे त्यामध्ये खूप काही दारू मिक्स केलेली असते. आता सुखदाला त्या दारूची नशा येते. सुखदा ह्या गुरुजींना बोलते की नाही, आता पूजेच्या अगोदर आपण थोडासा डान्स करूया, मी म्युझिक लावते. आता सुखदा ते म्युझिक लावते आणि एकटीच खूप काही डान्स करू लागते. त्यावेळेस आता सार्थक, आदर्श हे सर्वजण या सुखदाकडे बघत राहतात, कारण सुखदा खूप डान्स करत असते, दारूची नशा चढलेली असते. सुखदा आता ह्या शलाकाचा आणि वृंदाचा हात धरत त्यांना सुद्धा डान्स करण्यासाठी आपल्याजवळ घेते. आता इकडे ही वृंदा या सुखदावर खूप भडकते आणि बोलते की अगं, सार्थकचा आज वाढदिवस आहे, त्यासाठी मंगलमय घरामध्ये पूजा ठेवलेली आहे आणि तू खुशाल आता या सर्वांना बाजूला ठेवून एकटी डान्स करते का, तुला काही पडतं का, असे वृंदा या सुखदाला बोलते. आता ही वृंदा बोलते की तू तशी शांत बसणार नाहीये, थांब मी आता तुझ्या दोन कानाखालीच लावते, असे म्हणत वृंदा आता ह्या सुखदाला मारण्यासाठी हात वर उचलते, तर सुखदा तो हात सर्वांसमोर पकडते. पुढे आता ही सुखदा या शलाकाचा सुद्धा हात जोरात पकडते आणि दोघी आता या सुखदाकडे बघत राहतात. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये ही सुखदा या आनंदीला कॉल करते. आनंदीच्या हातामध्येच या सार्थकचा फोटो असतो. तर आता सुखदा ह्या आनंदीला कॉल करते आणि बोलते की अगं, मी नेमकं त्याला कसं प्रपोज करावं हेच मला काही समजत नाहीये. तर आनंदी बोलते की तुझ्या मनामध्ये ज्या काही फिलिंग आहेत तू त्या खडूसला सांगून टाक आणि तू त्याला पूर्णपणे आज प्रपोज करून टाक, असे पण ही आनंदी या सुखदाला बोलते. आता या आनंदीच्या सांगण्यानुसार सुखदा ही आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेत या सार्थक समोर येते आणि I love you सार्थक असे बोलते. आता मित्रांनो, ही सुखदा असं सार्थकला I love you बोलल्यामुळे सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. सार्थक या सुखदाकडे बघत राहतो. सर्वजण तिथेच असतात. तर मित्रांनो, आता हा सार्थक या सुखदाच्या प्रपोजला होकार देणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.